नमस्कार, महासागरच्या खरी खरीमध्ये मी सुजाता आपले स्वागत करते. महाराष्ट्राचे सरकार केवळ एक मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री होते तेव्हाही व्यवस्थित चालत होते, चाललेले होते. त्यानंतर मंत्रिमंडळाचा विस्तार झाला. त्या विस्तारानंतर विधानसभेचे अधिवेशन संपल्यावर खाते वाटप झालेले आहे. हे खाते वाटप होण्यापूर्वी सुद्धा सरकारचे कामकाज उत्तम प्रकारे चालू होते. आता प्रश्न असा पडला आहे की प्रत्येक जिल्ह्याला पालकमंत्री दिला पाहिजे. पालकमंत्री पदाची ही खुर्ची मिळवण्यासाठी अनेक जिल्ह्यातील बडे बडे मंत्री आपापल्या प्रभावाचा उपयोग करीत आहेत. हे पालकमंत्री पद इतके महत्वाचे का आहे त्याचा अभ्यास केला तर असे दिसते की जेव्हा जिल्ह्याच्या विकास नियोजनाचे महत्वाचे कार्य असते तेव्हा पालकमंत्र्यांच्या द्वारे ते होत असते असे म्हणतात. पालकमंत्री नसताना एकोणीसशे सत्तेचाळीस ते एकोणीसशे बहात्तर या कालावधीत म्हणजेच स्वातंत्र्यानंतर जवळजवळ पंचवीस वर्षे पालकमंत्री नावाचे पदच अस्तित्वात नव्हते. एकोणीसशे बहात्तर सालामध्ये तत्कालीन मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांनी पालकमंत्र्यांचे पद निर्माण केले. सरकारी कामांचे नियोजन करताना पालकमंत्र्यांचे महत्वाचे स्थान असते. त्या मंत्र्यांच्या मनाप्रमाणे खासदार वागतात. म्हणजेच निवडणुकीच्या धामधुमीतही पालकमंत्र्यांचे महत्व अधोरेखित होत असते. ही खरी खरी परिस्थिती आहे. वसंतराव नाईक यांनी एकोणीसशे बहात्तर सालामध्ये पालकमंत्री नियुक्त केले होते. आता केवळ महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण भारताच्या राजकारणात पालकमंत्री नावाची नवी जात तयार झालेली आहे. या पालकमंत्र्यांकडे जिल्ह्याच्या विकासासाठी निधीची तरतूद असते. जिल्ह्यातील सर्व अधिकारी पालकमंत्र्यांचेच ऐकतात, किंबहुना त्यांना ते ऐकणे भाग असते. जिल्हा आणि जिल्ह्याच्या विकास नियोजनात कुणाला किती आणि कसा पैसा द्यायचा हे पालकमंत्री ठरवतात. अशा प्रकारे मोठे अधिकार असलेले हे पद आपल्याला मिळावे म्हणून अनेक मंत्री वेगवेगळ्या मार्गाने प्रयत्न करतात. पालकमंत्री म्हटला म्हणजे तो सत्ताधारी पक्षाचा महत्वाचा घटक असतो, हे सगळ्याच प्रशासकीय अधिकाऱ्यांना समजते. सरकारी यंत्रणेचा आपल्या पक्षाच्या प्रभावासाठी वापर पण केला जाऊ शकतो. पालकमंत्री या सर्व सरकारी यंत्रणेचा प्रमुख असतो, त्यामुळेच त्यांना आपोआपच महत्वाचे स्थान मिळत असते. भारतातील काही राज्यात हे पद नाही तरी त्यांचे काही फारसे बिघडलेले आहे असे अजिबात नाही. महाराष्ट्रात मात्र पालकमंत्री हा त्या त्या जिल्ह्याच्या विकासाचा केंद्रबिंदू असतो. कोणाला किती पैसे द्यावे, कुठे आणि कसा विकास करावा याचे नियोजन पालकमंत्री करतो. आपल्या जिल्ह्यात जर दुसऱ्या जिल्ह्याचा पालकमंत्री असला तर आपोआपच अनेक प्रश्न निर्माण होतात. यवतमाळ सारख्या जिल्ह्याचे तीन मंत्री आहेत, त्यापैकी कोणाच्या गळ्यात ही माळ पडते याकडे सध्या सर्वांचेच लक्ष लागलेले आहे. बरं, पालकमंत्री नसले तरीही विकासात बाधा आलेली दिसत नाही.
त्यामुळे आता पालकमंत्री हे पदच हवे की नको यावर अनेक ठिकाणी वेगवेगळ्या दृष्टिकोनातून अनेक तत्वज्ञानांच्या आणि विचारवंतांच्या चर्चा होत आहेत. पण पालकमंत्र्यांचे पद संपेल किंवा ते थांबवले जाईल असे समजण्याचे कारण नाही. पालकमंत्री निवडताना महाराष्ट्रासारख्या राज्यातील तीन तीन सरकारी पक्षांपैकी कोणत्या पक्षाला हे पद द्यावे हे सुद्धा अत्यंत महत्वाचे ठरेल. एकूणच पालकमंत्र्यांच्या नेमणुका करणे मुख्यमंत्र्यांना आव्हानासारखेच आहे. तरीही मुख्यमंत्री या पालकमंत्री पदाचा सांगोपांग विचार करून योग्य ठिकाणी कोणाला नेमायचे असेल ते नेमतीलच. आपले लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे आव्हाने स्वीकारून पेलण्यास समर्थ आहेत. मुख्यमंत्र्यांच्या मनात संपूर्ण महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास आहे, त्यामुळेच त्यांच्याकडून सुयोग्य गोष्टी घडतील अशी आशा करण्यास हरकत नाही. कारण मुख्यमंत्री म्हणून तसेच राज्याचा प्रथम नागरिक म्हणून पालकमंत्र्यांची निवड करणे, त्यांच्याकडून जिल्ह्याचा विकास करून घेणे या गोष्टी माननीय मुख्यमंत्र्यांच्याच म्हणजेच देवेंद्र फडणवीस यांच्याच अखत्यारीतील आहेत. त्यामुळेच या पालकमंत्र्यांचे पालकत्व त्यांच्याच हातात आहे असे म्हटल्यास वावगे ठरणार नाही. अशाच घडामोडींसाठी बघत रहा महासागर. अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.